नमस्कार मंडळी, मी ज्योती अगदी मनापासून स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलवरती. तर थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल, तर आज आम्ही चाललो आहे गुरसाळेला. पंढरपूरपासून सात ते आठ किलोमीटर आहे आणि आदेश इथं त्याच्या काका काकूसोबत इथं पुढं बसलेला आहे. सगळेजण गुरसाळेमध्येच राहतात, आम्ही फक्त पंढरपूरला राहतो. तर आज माझ्या पुतण्याचं नामकरण आणि वाढदिवस दोन्ही कार्यक्रम आहेत, त्यासाठीच आम्ही सर्वजण इथं निघालेलो आहे.
नाही ते लेकरं.
पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असा कीर्तनी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी केली आरास नाना. मातेने झोका हा दिला जो बाळा जो रे जो. कौशल्या मातेने झोका हा दिला जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी नवल रे जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग ब्रह्मा विष्णूला लागला छंद. पाची हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो रे जो. पाची हत्यारे रामाच्या संग जो बाळा जो रे जो. बाराव्या दिवशी हाती सारी बिजली बत्तीचा प्रकाश भारी. लाईट काढला राम दरबारी. तेहतीस कोटी देव जमले दरबारी जो बाळा जो रे जो. तेहतीस कोटी.
ज्ञानेश मस्त आहे. माझ्या आवडीचं नाव आहे. ज्ञानेश माझ्या बहिणीचं नाव. झाली आता नको, आठ होते, सात झाली बरोबर. अजून दोन ठेवा. बस की सगळी नावं घेऊन. छान ऐकते, छान आठ झाली ना? आठ झाली. अजून एक ठेवा कोणतं. ठेवा कोणतं तरी, म्हणजे काय तुम्ही म्हणताय ते. चालवायचं चालवायचं एक ठेवा.
समर्थ ठेवा टाकला.
हा.
हो हो, समर्थ समर्थ ठेवा.
समर्थ फुगऱ्या समर्थ खेळण्या कुर्र.
झाला.
आता ती बसा ती कधी द्यायचं का?
असं दाखवा की बघा. हा, आणि त्याला विचारा गुढी काय बघता म्हणून.
अहो, हे पाटीवर टाकूनच हाणायचं असतं.
लोटल्या अंगणी गोरे बाळा तिन्ही, गोरे बाळा तिन्ही, खोबऱ्याच्या गोण्या आणल्या कांतानी, लोटिल्या अंगणी गोरे बाळा तिन्ही, गोरे बाळा तिन्ही, बिकवड्याच्या गोण्या आणल्या कांतानी, लोटिल्या अंगणी गोरे बाळा तिन्ही, गोरे बाळा तिन्ही, हळदीच्या गोण्या आणल्या कांतानी, लोटिल्या अंगणी गोरे बाळा तिन्ही, गोरे बाळा तिन्ही, उगाळ्याच्या गोण्या आणल्या कांतानी, लोटिल्या अंगणी गोरे बाळा तिन्ही, गोरे बाळा तिन्ही.
इथं सर्वजण मिळून आम्ही चपात्या करतोय.
बड्डेच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे इथं. आणि इकडं जा माझ्या जाऊबाई भाजी करतात. मोड आलेल्या मटकीची उसळ करायची इथं तयारी चालू आहे. सुरुवातीला आम्ही पहिल्यांदा नाव ठेवून घेतलं, नंतर स्वयंपाकाला इकडं आलो आणि संध्याकाळी बड्डेचा कार्यक्रम असणार आहे. व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत स्किप न करता पहा. हे घर माझ्या तीन नंबरच्या सासऱ्यांचं आहे. माझे सासरे होते ते सर्वात मोठे आणि आता जो कार्यक्रम चालू आहे ते दोन नंबर सासरे आहेत त्यांचा आहे. आणि घराच्या जवळच इथं साखर कारखाना आहे. आणि हे आहे ते सगळ्यात मोठे, यांच्यापेक्षा सगळ्यात मोठे म्हणजे माझ्या सासऱ्यांचे सख्खे चुलत भाऊ आहेत हे.
दिसतंय माहिती आहे का तुम्ही आता काय करणार?
आणि संध्याकाळची वेळ आहे, खूप छान वातावरण आहे गावाकडचं. आणि इथं मुलांचं खेळायला चालू आहे. आदेशला तर मोकळं पटांगण असल्यामुळे किती खेळू आणि किती नाही असं झालेलं होतं. इथं मुलांची मस्ती सुरू आहे आणि तिकडचे फुगे आणून इथं यांचं डेकोरेशन चालू झालं. भाज्या झाल्यात, आता शिरा करायची तयारी चालू आहे इथं.
बघू बघू, मेकअप आर्टिस्ट पिलूची आजी आहे. मेकअप आर्टिस्ट पिलूची आजी आहे म्हणलं. ती ओढायचं नाही का? थोड्या वेळाने घालावं. हम्म बर्थडेच्या वेळेस आज जाताना घालावं त्याला. ए उचलू नका काय, थांबा तिथलं.
आता थोड्याच वेळात बड्डेला सुरुवात होईल, त्यासाठी इथं आमची आवरावर चालू आहे आणि मध्ये मध्ये मुलांची लुडबुड सुरू आहे.
तुमचं होतंय आवरायचं काय?
आता लहान मुलं म्हणल्यावर ह्या सर्व गोष्टी चालणारच.
आम्ही येताना आवरून आलता. छान दिसतोय, छान. तुझं काय बाबा, पाचच मिनिटात मेकअप होतोय.
आता थोड्याच वेळात बड्डेला सुरुवात होईल. इथं महिला बसलेल्या आहेत आणि बरेच पाहुणे अजून यायचे बाकी आहेत, शेजारचे वगैरे यायचे बाकी आहेत आणि जे आलेले आहेत ते जेंट्स इकडं बसलेले आहेत. खूप छान डेकोरेशन तयारी वगैरे इथं झालेली, तुम्ही पाहू शकता. बर्थडे बॉय तर छान बसून मम्मीजवळ एन्जॉय करत आहेत. ती माझी जाऊ आहेत, हे दीर आहेत आणि हा त्यांचा मोठा मुलगा आहे, व्हाईट शर्ट आहे तो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणखी भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.